काँग्रेसच्या खासदार वर्षाताई गायकवाड आपल्या सोबत आहेत. संपूर्ण भारतामध्ये सध्या दिवाळी साजरी होते, महाराष्ट्रातही साजरी होते आणि मुंबईमध्ये विशेष करून ही दिवाळी कशी साजरी केली जाते त्याचा आढावा घेण्यासाठी आणि त्यांच्याकडून काही खास जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे पोहोचलो. सगळ्यात आधी ताई, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी कशी सुरू आहे तुमची?
खूप छान सुरू आहे. खरं तर अ, दिवाळी हा सणच असा आहे की मोठ्या प्रमाणामध्ये लोकं भेटतात. एक दुसऱ्याचा आनंद एकमेकाबरोबर साजरा करतात. एक जल्लोषाचं वातावरण असतं. सगळीकडे प्रकाशाचा फार मोठा म्हणजे लाईट्स लावलेल्या असतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये एक वेगळं वातावरण असतं. त्याचबरोबर अ, घराचे दरवाजे खुलले की एक असा खमंग वास जो असतो फराळाचा तो आपल्याला त्या ठिकाणी अ, बघायला मिळतो. आणि म्हणून दिवाळीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर प्रत्येक जर माणूस हा दिवाळी हा आनंद महोत्सव म्हणून साजरा करतो. दीप दीप महोत्सव तर नक्कीच आहे, पण आनंद महोत्सव पण आहे. आणि मी नेहमी सर्वांना सांगते की याच्या माध्यमातून सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य, वैभव येवो आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये आरोग्य येवो आणि ज्ञान रूपाचा जो आहे तो सगळ्यांच्या जीवनामध्ये जो आहे तो तेजोमय दीप जळत राहो.
नक्की ताई, दिवाळीमध्ये तुम्हाला काय करायला सगळ्यात जास्त आवडतं?
हीच या ठिकाणी मी शुभेच्छा सर्वांना देते.
फराळ खायला जास्त आवडतं की फटाके फोडायला तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं?
नाही नाही, फटाके तर फोडत नाही आता मी. पण नक्कीच अ, फराळ असेल किंवा लोकांना भेटणं हा सगळ्यात महत्त्वाचा अ, जो आहे तो दिवाळीचा आमचा अ, नित्यक्रम आहे. जास्तीत जास्त लोकांना आम्ही भेटतो, शुभेच्छा देतो आणि या माध्यमातून एक अ, मला असं वाटतं की जसं मी सुरुवातीपासून सांगते की सगळ्यांना ही दिवाळी मंगलमय जावी अशी माझी सगळ्यांना अ, मनोकामना असते. आणि त्यामुळे आलेल्या व्यक्तींचं आ- आ- आगतत्य करणं, त्यांना खाऊ-पिऊ घालणं हे या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि आणि तीन चार दिवस जे असते ते घरामध्ये वेळ देता येतो, लोकांना वेळ देता येतो, फॅमिलीला वेळ देता येतो. त्यामुळे मला असं वाटतं की दिवाळी हा फेस्टिवल असा आहे की ज्याच्या माध्यमातून आनंद हा द्विगुणित होण्याचं काम होतं. त्यामुळे मला नक्कीच फराळ खायला पण आवडतो, लोकांना भेटायला आवडतो आवडतं. पण त्याचबरोबर मला सगळ्यात जास्त जे आवडतं की या माध्यमातून अ, नाती सुदृढ होतात. या माध्यमातून आपण घरामध्ये जी लोकं असतो त्यांना आज स्टाफ असेल किंवा बाकीचे असेल, या सर्वांना आपण त्या ठिकाणी जे आहे ते अ, आनंद देण्याचं काम करतो. आणि या माध्यमातून आपण सगळ्यांना एक पुन्हा नवीन वातावरण घरामध्ये तयार होतं. मला असं वाटतं साफसफाईपासून, नव्या कपड्यापासून सगळंच म्हणजे नवीन असतं. त्यामुळे मला असं वाटतं की खूप आनंद याच्या माध्यमातून लोकांना आपण देऊ शकतो.
नक्कीच. राजकीय क्षेत्रात तुम्ही आहात, त्यामुळे कुटुंबियांना वेळ देणं शक्य होतं का? म्हणजे किती मोठं चॅलेंज आहे तुमच्यासाठी?
नाही, म्हणूनच सांगितलं ना की एक दोन तीन दिवस ते असे असतात ज्यावेळेला अ, मला वाटतं पूर्ण वर्षामध्ये असे काही दिवस असतात जे आपण कुटुंबासाठी येतो आणि प्रत्येक माणूस हा त्याच्या घरामध्ये बिझी असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये उत्साहाचं वातावरण असतं, प्रत्येकाच्या घरात सोहळा असतो. त्यामुळे लोकांची येणारी संख्या, कार्यक्रमाची संख्या कमी असते. त्यामुळे घ घरी पण वेळ देता येतो, घरच्यांबरोबर पण त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये टाईम स्पेंड करता येतो. फॅमिली एकत्र येते, फॅमिली एकत्र येऊन खाणं-पिणं होतं, त्याच्याबरोबर गप्पा होतात महत्त्वाच्या. आणि जसं मी सांगितलं की घरामध्ये स्टाफना पण त्यावेळेला एक रिलॅक्स वातावरण असतं आणि त्यांनासुद्धा त्यांच्यासाठी एक पूर्ण आनंदाचं वातावरण असतं. त्यामुळे मला असं वाटतं की या काळामध्ये एक वेगळं वातावरण घरामध्ये असतं. त्यामुळे नक्कीच हा पिरियड असा असतो ज्या वेळेला आम्ही घरामध्ये असतो आणि घरामध्ये आमच्या फॅमिलीबरोबर त्या ठिकाणी वेळ देऊ शकतो. पण त्याचबरोबर सकाळच्या संध्याकाळच्या वेळा कार्यक्रम पण असतात, तिथे पण जाण्याचं काम आमचं असतं.
तुम्ही विरोधक म्हणून ओळखले जाता आणि विरोधी पक्ष सक्षमपणे त्यांची भूमिका मांडण्यासाठी पण ओळखले जाता. एक तारखेचा मोर्चा निघतो एक नोव्हेंबरला निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये. सत्ताधाऱ्यांना नेमकं तुम्ही काय सांगू इच्छिता, त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा तुम्ही कशा द्याल?
नाही, नक्कीच आमचे आदरणीय नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते जननायक राहुल गांधीजींनी एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी मांडला आहे आणि फक्त मांडला नाही, तो पुराव्यानिशी मांडला. तो मांडत असताना त्यांनी त्या ठिकाणी जे आहे की बँगलोरमधल्या एक सीटचा उल्लेख केला, महाराष्ट्रामधल्या राजुराचा उल्लेख केला आणि पुरावे देत त्यांनी सांगितले कशा तऱ्हेने वोटर लिस्टला जे आहे ते मॅनेज केलं जातं, त्याच्याशी कशा तऱ्हेने खेळ खेळला जातो आणि त्याच्या माध्यमातून वोटर लिस्ट कशी वाढवली जाते किंवा वोटर लिस्टमध्ये नाव कशी डिलीट केली जातात. हा खूप महत्त्वपूर्ण, मी सातत्याने एक गोष्ट बोलते की या देशाचं संविधान हा या देशाचा आत्मा आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून हे देशाचं संविधान जिवंत आहे. दुर्दैवाने तुम्ही लोकशाहीशी खेळण्याचा प्रयत्न करता म्हणजेच तुम्ही संविधानाशी खेळण्याचा प्रयत्न करता. मला सातत्याने एक गोष्ट सांगायला पाहिजे की प्रत्येक व्यक्तीने मतदान केलं पाहिजे, हा त्याचा मूलभूत अधिकार आहे, देशाच्या संविधानाने सांगितलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला एक मत आणि त्याची किंमत पण एक, म्हणजे श्रीमंत माणसाच्या आणि गरीब माणसाच्या मताची किंमत एक करण्याचं काम आहे देशाच्या संविधानाने केले. दुर्दैवाने आपण बघतोय की आज हे मताचं जे चाललेलं आहे सगळं आणि उलाढाल चाललेली आहे, ह्याच्या विरोधामध्ये आम्ही सातत्याने आवाज उचलतोय, पुरावे सादर करतोय. म्हणजे मी ऐकलं की काही वडिलांचं वय असं, आईचं वय तसं, मुलाचं वय असं, अशा तऱ्हेने विविध जे आहे त्या दिवशी आम्ही चर्चेमध्ये बोल बोलताना आम्ही बघितलं. राहुलजींनी पण सातत्याने तेच विषय त्या ठिकाणी मांडले. एका एका व्यक्तीची तीन तीन चार चार ठिकाणी मतं त्या ठिकाणी जे आहेत ते. त्यामुळे आमचं म्हणणं एवढंच आहे की सत्ताधारी पक्षाने पण हा काय आमचा सत्ता, मला तर कळत नाही की ज्या ज्या वेळेला आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो तेव्हा ते भाजपाला का लागतात? जसं आम्ही अदानीच्या विरुद्ध बोललो तर लगेच भाजपाचे येतात, काही व्यावसायिकांबद्दल बोललं की लगेच भाजपाचे येतात. अरे ते व्यावसायिक आहेत, ते उद्योजक आहेत, जर ते काही चुकीचं करत असेल तर तुम्ही सरकारमुळे भूमिका त्यांची चौकशी करायची असली पाहिजे किंवा एखादी गोष्ट चुकीची चाललेली चुनाव आयोगाच्या माध्यमातून, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून त्याची चौकशी व्हायला पाहिजे, ही अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये सत्ताधारी लोकांना वाईट वाटण्याचं काय, काय तुमचा हा त्याच्यामध्ये हस्तक्षेप आहे का? ह्याच्यावर असं सिद्ध होतं की भाजपाला कुठे तर त्यामध्ये हस्तक्षेप आहे, त्याचा फायदा होतोय. म्हणजे जर काही गोष्टी चुकीच्या चालल्या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून आणि त्या तुमच्यासाठीच वापरत असतील आणि त्याचा तुम्ही जर हे करत असाल तर सत्ता येते, सत्ता जाते, सत्ता कधीच परमनंट नसते. परंतु ही जी परंपरा नवीन सुरू झालेली आहे ही देशहिताची नाही, लोकहिताची नाही, संविधान हिताची नाही, असं माझं म्हणणं आहे.
ताई, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं सत्ताधारी म्हणतायत की हा केवळ एक पोरखेळ सुरू आहे आणि निवडणूक आयोगावर अशा पद्धतीनं प्रश्नचिन्ह उपस्थित करणं योग्य नाही आहे. तुम्हाला वाटतं त्यांच्या या सगळ्या दाव्यांमध्ये काही दम आहे?
कोण बोलतंय हे?
सगळे सत्ताधारी म्हणतात.
सत्ताधारी म्हणजे कोण? भाजपाचे आमदार, भाजपाचे खासदार, एकनाथ शिंदेचे आमदार, एकनाथ शिंदेचे खासदार, अजितदादाचे आमदार, अजितदादाचे खासदार, म्हणजे सांगायचं महायुतीचे खासदार आमदार आणि त्यांचे लोकप्रतिनिधी, त्यांचे नेते. माझा प्रश्न असा आहे की निवडणूक आयोगाला बोललेलं आहे ना, निवडणूक आयोगात जबाबदारी उत्तर दिलं शकतं ना. ज्यावेळेला प्रेस कॉन्फरन्स झाली त्यावेळेला अनेश्वर कुमार जे बोलले आणि नंतरच्या काळामध्ये जे वोटिंग झालं, आम्ही जे राज्यसभेला वोटिंग केलं, मग त्यावेळेला का नाही म्हटलं की महिलांनी वोटिंग करणं असं आहे तसं आहे, महिलांच्या प्रायव्हसीमध्ये त्या ठिकाणी, म्हणजे तुमची बोलण्याची भाषा आणि तुमची करण्याची भाषा टोटली वेगळी आहे. सत्ताधारी पक्षाने निवडणूक आयोगाच्या बाजूनी बोलणं हेच मुळात चुकीचं आहे, कारण निवडणूक आयोग जो आहे तो स्वायत्त भूमिका आहे. त्याच्यावर जर आरोप झाले तर त्याच्यावर ते कारवाई केली गेली पाहिजे, त्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे. तर विरोधी पक्षाने लोक काही गोष्टी समोर तुमच्या आणतात, विरोधी पक्षाचं काम काय मला सांगा. तुम्ही मगाशी बोला तुम्ही विरोधक आहे, आम्ही विरोधक कोणाचे आहोत? जे काही चुकीचं चाललंय ते विरोधी पक्षाचं काम आहे, कारण विरोधी पक्ष हा जनतेचा आरसा असतो, त्याने लोकांच्या मध्ये असलेल्या गोष्टी ज्या चुकीच्या चालल्यात त्या सत्ताधारी पक्षाच्या लक्षात आणून द्यायच्या असतात आणि सत्ताधारी पक्षाने त्याच्यानुसार कारवाई करायची असते. असं असं तर होतं ना, जेव्हा भाजपा विरोधामध्ये होती तेव्हा भाजपा पण आम्हाला सांगायची, आम्ही तसा विचार नाही केला की विरोधी पक्षामध्ये बोलतोय म्हणून कसं कसं आहे. आणि तुम्ही ऐकलं पाहिजे, तुम्ही त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. दुर्दैवाने राजकारणाची परिभाषा बदलली, राजकारण आता खूप खालच्या प्रतीचं झालेलं आहे. राजकारणामध्ये आता लोक बोलायला पण अशा तऱ्हेने लागलेत की एकमेकाबद्दल ज्या तऱ्हेने बोलतात लोक, म्हणजे काही काही लोकांना आता मला वाटतंय भाजपाने पूर्ण फ्री हँड दिलाय की त्यांनी काही शब्द वापरावे, कशाही तऱ्हेने बोलावं. हे राज्याला, ज्या राज्याला महाराष्ट्र राज्य आपण म्हणतो त्या महाराष्ट्र राज्याला हे योग्य नाही आहे. महाराष्ट्र राज्याची याच्यामुळे पत पण कमी होते, प्रतिष्ठा पण कमी होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राने जे आजपर्यंत राजकारणामध्ये तुम्ही जेव्हा तुम्ही जाता देश म्हणून तेव्हा तुम्हाला कळेल की महाराष्ट्राची जी एक वेगळी, कारण महाराष्ट्र प्रगत आणि पुरोगामी महाराष्ट्र म्हणून जाणला जातो, अशा महाराष्ट्राची अशी जी लोकं जी बडबड करतात किंवा बिलो the belt बोलतात त्यांच्या माध्यमातून जे आहे ते पत कमी होते, प्रतिष्ठा कमी होते. त्यांना कंट्रोल केलं पाहिजे, त्यांना जाब विचारला पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी गप्प बसण्याचं काम केलं पाहिजे. पण सत्ताधारी जर त्यांना सपोर्ट करत असतील तर ही चुकीची पद्धत चालली आहे महाराष्ट्रामध्ये. याला याला माझा पूर्णपणे विरोध आहे. तुम्ही बोलू शकता, तुम्ही भूमिका मांडू शकता, पण शब्द वापरत असताना तुम्ही चांगले शब्द वापरले पाहिजेत. तुम्ही सम समोरच्या माणसांची पण हे जपलं पाहिजे. पण आता मी बघतो अरे का रे असे शब्द वापरण्याची भाषा सुरू झालेली, ही कुठून आली आहे? महाराष्ट्र संस्कृतीमध्ये नव्हती. आणि काही टिपिकल मंडळी या गोष्टी करतात ज्यांना सत्ताधारी पक्षाचा वरद हस्त आहे. असं होता कामा नये. माझं Devendra Fadnavis साहेबांना सांगणं आहे की ह्याच्या तऱ्हेने आपण अशा लोकांना जर सपोर्ट करण्याचं काम करणार तर याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये अराजकता माजेल. एक आपण बिलकुल राजकारणात आलेलो आहोत, आपण आपली काय म्हणतात त्याला गरिमा ठेवून राजकारण केलं पाहिजे, ही अपेक्षा महाराष्ट्रातल्या तर जनतेला असं मला वाटतं.
मुरली देवरांचा गुरुदास कामत यांचा काळ होता, त्यावेळी सगळ्यात जास्त जागा होत्या काँग्रेसच्या आणि विरोधी पक्षनेता महानगरपालिकेत सुद्धा काँग्रेसचाच होता. तसेच दिवस पुन्हा या निवडणुकीच्या माध्यमातून येतील असा विश्वास आहे आणि किती जागा महानगरपालिकेच्या निमित्तानं जिंकून येतील असं वाटतंय? कारण तुमचं पाऊलगुण जे आहे ते चांगलं आहे असं बोललं जातं. तुम्ही गुजरातमध्ये गेला होता दोन हजार सतराला, त्यावेळी ब्याऐंशी जागा होत्या. यानंतर मध्य प्रदेशला गेला, तिथे सुद्धा सत्ता पालट झाली. त्यामुळे हा प्रश्न यासाठी विचारतोय कारण आता मुंबई महानगरपालिका तुमच्या नेतृत्वात लढल्या जाणार आहे.
नाही, मला असं वाटतंय प्रामाणिकपणे आम्ही मुंबईकरांची भूमिका घेऊन जातोय आणि मला अपेक्षा आहे की मुंबईकर मुंबईसाठी मतदान करतील. कारण ज्या तऱ्हेने महायुती सरकार जर आपण बघितलं असेल तर त्या तऱ्हेने तीन वर्षाच्या काळामध्ये जो भ्रष्टाचार झाला, म्हणजे आज मुंबईमध्ये लोकांना चांगली हवा नाही, मुंबईमध्ये आज लोकांना चांगले रस्ते नाहीत, आज मुंबईला पाऊस पाऊस पडला की त्या ठिकाणी मुंबई तुंबते. मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण बघितलं लोकांना स्वच्छ पाणी मिळत नाही. आज मुंबईमध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघितलं तर पी ए पीचा एक मोठा घोटाळा आहे, पाईपलाईनला जी पाणी येतात त्याच्यामध्ये मोठा घोटाळा आहे. म्हणजे मुंबईला आज तुम्ही परिवहनची काय परिस्थिती सांगा, तुम्ही जर संध्याकाळच्या वेळेला चारच्या नंतर किंवा दुपारी निघालात, अडीच अडीच तीन तीन तास तुम्हाला ट्रॅफिकमध्ये थांबावं लागतंय. का झाले, कशामुळे झाले? परिवहनची व्यवस्था नाही, बी एस टीचं व्यवस्थापन नाही, मेट्रोचं सांगतात, मेट्रोचं काय परिस्थिती आहे तुम्हाला मी सांगायची गरज नाही. पाऊस पडला की मेट्रो बंद होते, मध्येच मोनो बंद आहे, अजून तिची सुरू होण्याची काही भाषा नाही. मग तुम्ही अशा यंत्रणा ज्या बनवता त्या बनवत असताना तुम्ही काय अभ्यास करून करताय की नाही? आज मुंबईकरांचं जीवन इतकं त्रस्त झालेलं आहे, मी सांगते ह्या भ्रष्टाचारामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये की मुंबईकरांना तीन तीन चार चार तास जे आहे ते ट्रॅफिकमध्ये राहावं लागतं. आज मुंबईकर परेशान आहेत चांगलं वातावरण मिळायला. आज तुम्ही बघाल मुंबईमध्ये काय टेम्परेचर आहे, तुम्ही आणि आम्ही बसलो आपल्याला घाम येतोय, काय ते मुंबईमध्ये आज एकेचाळीस बेचाळीस टेम्परेचर व्हायला लागले. कधी मुंबईमध्ये होत होतं का? कारण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण निर्माण झालेलं आहे. मुंबईमधल्या काळामध्ये दुसऱ्या नंबरला होती जगामध्ये प्रदूषणामध्ये, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. बरं, काही लोकांना कन्स्ट्रक्शनच्या मोठ्याच्या मोठ्या प्लॉट जे आहेत ते असे मिळतात आणि गरीब माणसं आज बिचारी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष त्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहेत ज्यांच्या प्रोजेक्ट अजून सुरू झालेले आहेत. त्यामुळे मला एक गोष्ट सांगायची की मुंबईकरांचा विषय घेऊन आम्ही जाणार आहे की मुंबईकरांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, चोवीस तास मिळालं पाहिजे. आता तुम्ही बघा काय काय बिल्डिंगला पाणी नाही आहे, सात सात माळे लोक पाणी घेऊन वर चढतायत. मग अशा वेळेला आपल्याला सगळ्या लोकांना बघितलं पाहिजे की मुंबईच्या व्यवस्थापनावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. मुंबईला पाणी कसं मिळेल सगळ्यांना, मुंबईमध्ये कसं स्वच्छता राहील. आज परिस्थिती अशी आहे की घनकचऱ्याच्या गाड्या नाही आहेत मुंबईमध्ये, तीन तीन चार चार दिवस झोपडपट्टीमध्ये जावा, लोकांना किती त्रास आहे, कचरा उचलला नाही जात. का? कारण ते कॉन्ट्रॅक्ट संपले, आता एका नवीन माणसाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आहे आणि ॲज युजल ते मोदी साहेबांच्या दोस्ताला मिळण्यासाठी नव्या कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. ज्या देवनारमध्ये ते मिळालेलं आहे ते देवनारमधलं पण तुम्ही साफसफाईचं काम, त्यांना जमीन पण मिळाली, साफसफाईचं पण कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळालेलं आहे त्या ठिकाणी, आणि आता पूर्ण मुंबईच्या घनकचऱ्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळते. म्हणजे कुठे चाललोय? म्हणजे सहारा त्यांना, एअरपोर्ट त्या सगळ्याच गोष्टी त्यांना चालल्यात. आणि याच्या बाबतीमध्ये मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागतो याच्यामुळे, कारण ते कॉन्ट्रॅक्ट संपलेले आहे आणि कोर्टात केस झाल्यामुळे सध्या तो माणूस काम करतो, डिसेंबर नंतरचं काम बंद होणार आहे. पण यामधल्या काळामध्ये ज्या बीएमसीच्या गाड्या कमी आहेत, तुम्ही स्लममध्ये जा, चार चार पाच पाच दिवस कचरा नाही तिथे, घ-, तिथे पूर्ण ज्या ठिकाणी रोगराई पसरण्याचं काम चालू आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आज मुंबईकरांचं जीवन त्रस्त करण्याचं काम जे आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेलं आहे. जे भ्रष्ट आम्ही तीस वर्षापासून सत्तेमध्ये नाही, आज जे Uddhav Thackeray नावं ठेवतात तेच त्यांच्याबरोबर सत्तेमध्ये होते त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेमध्ये. भ्रष्टाचाराचे आरोप करतात, त्यावेळी त्यांनी विचार केला पाहिजे की तेच त्यावेळी सत्तेमध्ये होते. तुम्हाला चौकशी करायची सगळीच चौकशी करा. आम्ही तर म्हणतो तीन वर्षाचा व्हाईट पेपर काढा ना, किती पैसे कोणाला दिले, कोणाला किती कॉन्ट्रॅक्ट दिले, दोन हजारचं कॉन्ट्रॅक्ट साडेतीन चार हजारचं कसं झालं एका वर्षामध्ये, येऊ द्या ना त्याची पण माहिती लोकांना कळू द्या ना. बारा बारा पंधरा पंधरा हजार कोटीचे टेंडर तुम्ही काढता, आठ आठ हजार कोटीचे टेंडर तुम्ही काढता. तुम्ही पूर्ण मुंबई महानगरपालिकेची ठेव तुम्ही तोडली, मुंबई महानगरपालिकेला बकल करण्याचं काम तुम्ही केलं.
ताई, आता सुनील प्रभू यांनी बढती बदली घोटाळ्याचा पण आरोप केलेला आहे आणि शंभर कोटीच्या वर हा घोटाळा असल्याचं सुद्धा बोललं जात आहे.
दुर्दैवाने मला आयुक्तांना बोलायचं आहे, गगरा भूषण गगराणींना. मला अपेक्षा होती की भूषण गगराणी काहीतरी करतील, पण भूषण गगराणींच्या काळामध्ये जो मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये एक पी एफ एचा मोठा घोटाळा त्या ठिकाणी त्यांच्या काळात झालेला आहे. हे बाकीचे टेंडरच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. माझी अपेक्षा होती त्यांना, मला माहिती आहे की त्यांच्या त्यांच्या मागे त्यांच्यावरती कोणाला कोण आहे, सगळी यंत्रणा मंत्रालयातून चालते. मंत्रालयात टेंडर ठरवली जातात, कोणाला काय टेंडर द्यायचे आणि त्याच्यानंतर ते काम केलं जातं. बरं, त्याच्यानंतर ते एक वर्षांनी त्याची किंमत वाढवली जाते व्हेरिएशनच्या माध्यमातून. किती वाढवावी? अरे काहीतरी नियम पाळा. पंधरा टक्के वाढवायला ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ती किंमत किती कितीने वाढतात. म्हणजे आता या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेला तुम्ही सांगते मी पूर्णपणे बकाल केले त्यांनी, म्हणजे ठेवी बंद काढल्यात, जेवढी त्याचे आहे त्याच्यापेक्षा डबल किमतीचे त्या ठिकाणी टेंडर काढलेले आहेत. म्हणजे नगरसेवक जरी निवडून आले जानेवारी फेब्रुवारीमध्ये तरी सुद्धा मुंबई महानगरपालिकेकडे पैसे राहणारच नाहीत, कारण जेवढा पगार आहे तेवढे पैसे मुंबई महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या दूरदृष्टीमुळे राहिलेले आहेत. अदरवाईज मुंबई महानगरपालिकेमध्ये पैसाच नाहीये. जेव्हा की मुंबईची अवस्था काय आहे सांगा ना तुम्ही मला. मुंबईमध्ये काय प्ले ग्राउंड आहेत, मुंबई रिक्रिएशनल ग्राउंड आहेत, मुंबईमध्ये तुम्हाला कुठे झाडं दिसत आहेत, मुंबईमध्ये कुठे तुम्हाला अशी बसण्याची व्यवस्था पण दिसते? काय मुंबईची व्यवस्था पण करून टाकली तुम्ही? आज ट्रॅफिकमध्ये लोक परेशान आहेत, आज लोक प्रदूषणाने लोक परेशान आहेत, आज किती मुंबईमध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मुंबईच्या बाबतीमध्ये मुंबईकरांचा आवाज बोलून आम्ही या काळात येणार आहे. मी अपेक्षा करते मुंबईकरा मुंबईकर आम्हाला साथ देतील, आम्हाला आशीर्वाद देतील. मागील काळामध्ये तुम्ही सांगितला उल्लेख त्याप्रमाणे आम्ही मागील काळात सुद्धा काम केलेलं आहे सातत्याने मुंबईकरांच्या प्रश्नावर. आम्ही जातीपातीवर, आम्ही भाषिक वादावर बोलत नाही, कारण हे सगळे वाद निर्माण करून भाजपा काय इच्छिते म्हणजे मी बघते प्रत्येक गोष्टी गोष्टीला धर्माकडे घेऊन जायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये जातीला घेऊन जायचं, प्रत्येक गोष्टीला भाषेचा एक वाद द्यायचा त्याला. आणि महत्त्वाचे प्रश्न जे महागाई, बेरोजगारी, मुंबईचे प्रश्न याच्यावरती चर्चा न करता मुंबईकरांना त्रास द्यायचं हे काम ह्या ठिकाणी चाललंय, ज्याला आमचा विरोध आहे.
ताई, अजून पण ऑपरेशन लोटस राबवलं जातं आहे अशी पण चर्चा होते. काँग्रेसचा एक माजी आमदार आहे दिलीप माने, त्यांना सुद्धा घेण्याचं सुरू आहे, ते सुद्धा येतील असं बोललं जाते भाजपमध्ये. अजितदादा पक्षाचे तीन आमदार येतील असं बोललं जातं आहे. काय म्हणाल या सगळ्याकडे कसं पाहता?
मला असं वाटतंय हे जे सुरू आहे ना हे कुठेतरी लोकांनी समजून घेतलं पाहिजे आणि लोकांनी यांना सगळ्यांना घरी बसवलं पाहिजे. कारण ज्या तऱ्हेने तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांनी खूप वेळा पक्ष बदललेला आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही. आजकाल नवीन फॅशन झाली आहे की नवीन पक्ष बदला, पण मला एक गोष्ट कळते की राजकारणात माणूस जेव्हा येतो तेव्हा तो एका आयडिओलॉजीला स्वीकारून येतो, एका विचारधारेबरोबर राहतो आणि तो पक्षाशी निष्ठा राहायला पाहिजे. जर तो पक्षाशी निष्ठा नाही तर तो जनतेशी कसा एकनिष्ठ राहील? ह्या जनतेने सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. म्हणून माझं सर्वांना सांगणं आहे की अशा तऱ्हेने वारंवार जे पक्ष बदलतात यांच्यावर जनतेने सुद्धा एकत्र विचार केला पाहिजे की ते का करतात. त्यांना असं वाटतं की प्रत्येक राजकारण, पण काही ठिकाणी जनतासुद्धा सुज्ञ असते, ती त्यांना त्यांची जागा दाखवते. पण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना असं वाटतं की आम्ही काही करू, आम्हाला कोणी काही नाही, तर असं नाही व्हायला पाहिजे. राजकारणाची परिभाषा दिवसेंदिवस मी बघितलं की ह्या काळात खूप बदलली. राजकारण म्हणजे ते नव्हतं, राजकारण म्हणजे समाजकारण. राजकारण हे बाबासाहेबांनी सांगितले, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. दुर्दैवाने समाजकारण लोक विचारले विसरले आणि आता राजकारणाला वेगळी दिशा आणि वेगळी झालर त्या ठिकाणी आलेली आहे. जी झालर स्वार्थाची आहे, जी भीतीपोटी आहे, ती बरोबर नाही आहे. राजकारण ही एक विचारधारा आहे, राजकारण ही जनसेवा आहे आणि ते धरून जर लोकांनी काम केलं तर लोक असे पक्ष सातत्याने बदलणार नाहीत, अशी मला अपेक्षा आहे.
नक्की, धन्यवाद ताई आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतो आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे आणि राजकारणाची नेमकी परिभाषा काय असायला पाहिजे आणि राजकारण सध्या कोणत्या मार्गावर महाराष्ट्रामध्ये चाललंय त्यावरही त्यांनी प्रकाश टाकलाय. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.